Chhatrapati संभाजनगर जिल्ह्यात एक भयानक घटना घडली. तिकडे पती सैन्य दलात आपले कर्तव्य बजावत होता आणि डोंगर भागात 9 महिन्यांच्या गर्भवती पत्नीसोबत. पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पत्नी दिनेश गाडेकर वय 22 असं ह्या मृत विवाहितेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत पल्लवी यांचे पती दिनेश गाडेकर हे सैन्य दलात आपले कर्तव्य बजावत आहेत. त्यांचे कुटुंब हे मोहरा शिवारात डोंगराच्या पायथ्याशी राहत होते. पल्लवी 9 महिन्यांच्या गर्भवती होत्या. शनिवारी 27 जानेवारी दुपारच्या सुमारास पल्लवी घराबाहेर पडल्या, मात्र खूप वेळ होऊनही त्या घरी परतल्या नाही. कुटुंबियांनी शोधाशोध घेतली असता त्यांचा मृतदेह राजेंद्र गाडेकर यांच्या गट नंबर 150 मधील विहिरीत मृतदेह आढळून आला. दरम्यान पल्लवी यांच्या मृत्यूची वार्ता गावात वाऱ्यासारखी पसरली. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पल्लवी यांचा मृतदेह विहिरीच्या बाहेर काढला. त्यांना रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी पिशोर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.